नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Hari Thombre. शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतकरी मित्राच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आजचा सध्या बहार सीझनमधला, या सीझनमधला सगळ्यात महत्त्वाचा विषय, जवळजवळ नव्याण्णव टक्के डाळिंब बागांमध्ये मधमाशी खूप कमी प्रमाणात आहे आणि शेतकऱ्याचा पहिला प्रश्न हा मधमाशीवरती असतो की मधमाशी कशी येईल. शेतकरी मित्रांनो, माझा प्रश्न असा आहे, मधमाशी बागेतून जाणार नाही. काही लोक म्हणते मधमाशी येण्यासाठी काय करावं आणि मी म्हणतो मधमाशी जाण्यासाठी जाऊ नये म्हणून आपण काय करावं, हा यातला फरक आहे. अनेक शेतकऱ्यांनी फोनच्या माध्यमातून, मॅसेजच्या माध्यमातून मला विचारलेलं आहे का डाळिंब बागेमध्ये मधमाशी येण्यासाठी तुम्ही काय करता. माझ्या अनुभवानुसार, आता तुमचा अनुभव हा प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो, माझ्या अनुभवानुसार मी जी कामं करतो या गेल्या बारा चौदा वर्षामध्ये आपल्या बागेमध्ये, ते काम मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट, आपण छाटणी केल्यानंतर अनेक शेतकरी जर जुन्या झाडांवरती मिलीबग असेल तर त्या ठिकाणी त्या झाडांवरती नको ते कीटकनाशक आणि नको तेवढ्या प्रमाणात अतिरेक फवारणी करतात. पहिले तर त्याचे पूर्ण खोड फांद्या धुवून घेण्याचा प्रयत्न करतात. जे कीटकनाशक आपण ज्याची शिफारस कंपनीच्या नियमानुसार एक एम एल दोन एम एल पर्यंत असते, ते कीटकनाशक पाच पाच सात सात एम एल पर्यंत टाकून त्या ठिकाणी ते कीटकनाशक झाडावरती मोठ्या प्रमाणात फवारून देतात बाग चौक अवस्थेत येण्या अगोदर. दुसरी गोष्ट, ती एक आपली पहिली चुकी झाली. दुसरी गोष्ट, अनेक प्लॉटांमध्ये आता डाळिंबामध्ये मर रोग हा प्रामुख्यानं सर्वच बागांमध्ये दिसतो. दुसरा मुद्दा असा आहे की मर रोग असल्यामुळे अनेक शेतकरी छाटणी झाल्यानंतर, पानगळ झाल्यानंतर त्या ठिकाणी जे खोडं धुण्यासाठी कीटकनाशकचा वापर करतात. त्याच्यामध्ये थायमाथॉक्झामा तीस टक्क्यात असेल लिक्विडमध्ये, किंवा क्लोरोसायफर असेल, प्रोफिनोसायफर असेल, त्या टिल्ट असेल बुरशीनाशक म्हणून, स्टिकर असेल, वेगवेगळे ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार अनुभवानुसार शेतकरी ते घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचाही जास्तीचा वापर आणि सेटिंग होण्यापूर्वी माझ्या मते खोड आपण शक्यतो न धुतलेले हे योग्य असतात. सेटिंग झाल्यानंतर आपण पाहिजे त्या कीटकनाशकांना तुम्ही त्या ठिकाणी ते खोड धुवून घेऊ शकतात. त्यामुळं पिनहोल बोररचा काही शेतकऱ्यांना त्रास कमी होतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेमध्ये डाळिंब डाळिंबामध्ये माशीला अजून पंधरा दिवस मधमाशी आपल्याला लागत नाही असं म्हणून अनेक शेतकरी त्या ठिकाणी नको ते कीटकनाशक घेण्याचा प्रयत्न करतात. ती कीटकनाशकं आपण आपल्या बागेमध्ये टाळली पाहिजेत, कारण कुठलंही कीटकनाशक जर आपण त्या पानातून त्या कीटकनाशकाचा अंश जर आपल्याला काढायचं ठरवलं तर अनेक कीटकनाशक हे जवळजवळ ऐंशी नव्वद दिवसापर्यंत अंश हा त्या पानामध्ये असतो. म्हणून आपल्या बागेत पंधरा दिवस माशी लागत नाही म्हणून कुठलंही कीटकनाशक घेऊ नका.
चौथा मुद्दा असा आहे शेतकरी मित्रांनो, बागेत जर माशी येत नसेल तर त्या बागेमध्ये आपण एक दोन फवारण्या माझ्या अनुभवानुसार सुडोमोनस आणि त्या ठिकाणी आपण बॅसिलस किंवा ट्रायकोच्या मिक्समध्ये आपण त्या ठिकाणी फवारण्या घेऊ शकता. आपल्या झाडातला केमिकलचा अंश कमी करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात फायदा होऊ शकतो. गेल्या वर्षीचा एका बागेतला अनुभव सांगतो. त्या बागेमध्ये वरतून त्या शेतकऱ्याकडून चुकीनं कीटकनाशक गेलेलं होतं, थायमोथॉक्झम तीस टक्क्यातलं, की जे कीटकनाशक बागेमध्ये आपण नुसतं बॉटलचं झाकण जरी उघडून ठेवलं तर त्या बागेमध्ये माशी राऊंड जरी मारून गेली त्या ठिकाणाहून तर ती माशी मरत होती. ती कीटकना कीटकनाशक फवारल्या गेलं होतं, परंतु त्या बागेमधला आम्ही केमिकलचा अंश कमी करून जवळजवळ अडीच ते तीन आठवड्यामध्ये त्या बागेमध्ये बऱ्यापैकी सेटिंग ही झाली होती. त्या बागेमध्ये आपण स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा बनवला होता. पाचवी गोष्ट शेतकरी मित्रांनो, मधमाशी ह्या औषधांना जाणार नाही असा प्रत्येक माणूस शेतकरी कंपनी हा शेतकऱ्याला ओरडून सांगित असतो, दुकानदार असो कंपनीवाला असो आमच्यासारखे असतील हे ओरडून सांगित असते. परंतु जर याच्यात अभ्यास करून जर आपण याचा एक शेवट बघितला तर जेवढे बी आपण जैविक कीटकनाशक म्हणून घेतो याच्यामध्ये नव्याण्णव टक्के हे केमिकलचा अंश असलेले कीटकनाशक आपल्याला आढळून आलेले आहे. त्याच्यामुळं आपल्याला कुठल्याही कंपनीला नाव ठेवायचं नाही, परंतु आपली बाग जर फुलोरा अवस्थेत असेल तर कुठलेही जैविक कीटकनाशक घेण्याचं आपण त्या ठिकाणी टाळलं पाहिजे, जेणेकरून आपल्या बागेमध्ये माशीला काही फरक जाणवणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, माशी येते कधी? शेतकरी मित्रांनो, माशी डाळिंब बाग जवळजवळ चाळीस टक्के फुलोरा अवस्थेत आल्यानंतर त्या ठिकाणी ही कळी खुलल्यानंतर चाळीस पस्तीस पंचेचाळीस टक्क्यापर्यंत ही कळी आता ह्या अवस्थेत जी अशी कळी जर पस्तीस चाळीस टक्क्याच्या पुढे ज्यावेळेस खुलल्या गेली, आता हे नर फुल होतं म्हणून आपण या ठिकाणी तोडलं, ही कळी पस्तीस ते चाळीस टक्के ज्यावेळेस ओपन होईल याच्यामध्ये माशीला खाद्य तयार होईल त्यावेळेस ती माशी ह्या फुलामध्ये जाण्याचा प्रयत्न करते. मी आपण आता रोज पाहतो अनेक शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतात, त्या ठिकाणी कोणी गूळ मार, ताक मार, विलायची मार, अनेक औषधं सुद्धा आहे, ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार जो तो शेतकरी घेण्याचा प्रयत्न करतो. मी फक्त माझा अनुभव तुम्हाला सांगतो, पस्तीस चाळीस टक्क्याच्या पुढं जर अशी कळी खुलली त्या ठिकाणी त्या बागेमध्ये कुठलंही औषध आपण मारायची गरज नाही, माशी त्या बागेमध्ये आपोआप येते. काय होतं, दहा टक्के पाच टक्के बाग ही खुललेली असते आणि मग शेतकरी म्हणतो बागेत माशीच नाही, मग शेतकरी त्या दहा पंधरा दिवसामध्ये भरपूर कुटाणे करून ठेवतो आणि मग ती बाग जवळजवळ पस्तीस चाळीस टक्क्यापर्यंत फुलोऱ्यात आली, फुलं खुलले की त्या ठिकाणी माशी ऑटोमॅटिक आकर्षित होती.
पुस्तकी किंवा माशी तज्ज्ञाच्या सांगण्यानुसार, पुस्तकी ज्ञानानुसार माशी हा जगातला सगळ्यात हुशार प्राणी आणि त्या हुशार प्राण्याला आपण आपल्या बागेत आणू तर शकतो त्याला खाद्य उपलब्ध केल्यानंतर, पण त्याला खाद्य फुलात उपलब्ध व्हायला पाहिजे. जर फुलात खाद्य उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी बाग फुलात, माशी फुलात गेल्यानंतरच आपल्या बागेत जे काम आपल्याला पाहिजे ते होतं. म्हणून माशी कुठल्या एखाद्या गोष्टीमुळं आपल्या बागेत येते हे शक्यतो आपण डोक्यातून काढून टाकावं. कारण मी माझ्या अनुभवानुसार सांगितलं, तुमचा अनुभव जर वेगळा असेल तर नक्कीच तुमच्या बागेत माशी आलेली असेल. परंतु अनेक शेतकऱ्याचा हा प्रश्न होता की माशी कशी येईल, माशी जाणार नाही याची काळजी आपण घ्यायची आणि पस्तीस चाळीस टक्क्यानंतर फुल खुलल्यानंतर त्या बागेमध्ये ऑटोमॅटिक माशी येते. फक्त काळजी एक घ्यायची, कुठलंही जैविक कीटकनाशक आपण त्या ठिकाणी मारू नका, कारण ते जवळजवळ नव्याण्णव टक्क्यापर्यंत त्यामध्ये केमिकल अंश हा भेटलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, माशीला असं वेगळं काही करावं लागतं माझ्या मते तर ते माझ्या अनुभवानुसार मी आतापर्यंत काही केलेलं नाही. मला बागेत आतापर्यंत माशी मिळालेली. शेतकरी मित्रांनो, तुमचाही अनुभव काही वेगळा असेल तर नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. इतर शेतकऱ्यांना सुद्धा ते सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि बागेवरती होणारा अतिरिक्त खर्च हा त्याचा टाळला जाईल. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.